नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण अगदी दोन वर्षे टिकणारी मौसूद, अगदी वयस्कर माणसंही आवडीने खातील अशी ही आवळा कॅन्डी बनवणार आहोत. तुम्ही इथेही आवळा कॅन्डी पाहू शकता, अगदी छान सुरेख अशी बनली गेलेली आहे. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केले. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळे घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे आवळे छान असे वाफवून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करून घेतले आणि त्याच्यावरती अशी ही चाळण ठेवलेली आहे. आता याच्यावरती सर्व आवळे जे आहेत ते घालून घेऊया. आवळे सर्व घातल्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मंद ते मीडियम गॅस ठेवत आपल्याला पंधरा मिनटं छान असे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनिटानंतर तुम्ही इथे झाकण उघडल्यावर पाहू शकता ह्याच्या कडा अशा छान अशा आपोआप सुटल्या गेलेल्या आहेत. इथपर्यंत आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. आता आपण हे गार करून घेऊया. तर इथे संपूर्ण आवळे गार करून घेतलेत. आता आपण ह्याच्या अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. तर पहा, अगदी अलगद ह्या फोडी निघत आहेत. तर पहा, या पद्धतीनेच आपण संपूर्ण ज्या आवळ्याच्या फोडी आहेत त्या करून घेऊया. आवळ्याच्या ज्या फोडी बनवलेल्या आहेत त्या संपूर्ण फोडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि सेम पद्धतीने संपूर्ण आवळ्याच्या फोडी आपण इथे करून घेऊया. तर इथे सर्व आवळ्याच्या फोडी बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या फोडी मिक्सरमध्ये घालायच्या आहेत. तर इथे मी एक मिक्सरचं मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सर्व ज्या आवळ्याच्या फोडी आहेत त्या काढून घेऊया. फोडी काढून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये एक चमचा खिसलेला आलं घालायचं आहे. झाकण लावून आपण याला छान अशी बारीक पेस्ट करून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान बारीक असे हे आवळा आपण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता आपण एका कढईमध्ये दोन चमचे तूप वितळवून घेतलं आहे. त्याच्यामध्ये हा जो आवळ्याचा गर आहे तो संपूर्ण घालून घ्यायचा आहे. गॅस मीडियम ठेवून आपल्याला हा आवळा छान असा शिजवून घ्यायचा आहे. तर पहा, बऱ्यापैकी आवळा इथं शिजला गेलेला आहे. हलकंसं मिश्रण घट्टसर झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. तर इथे मी एक चमचा मिठाचा वापर केलेला आहे आणि त्याचबरोबर आता इथे एक मोठी वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे बारीक कट करून, तर तोही घालायचा आहे आणि आपल्याला छान असं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे.
तुम्ही ते गुळाऐवजी साखरेचा किंवा पिठी साखरेचा वापरही करू शकता किंवा आपण जी खडी साखर म्हणतो तीही इथे वापरू शकता. पुन्हा हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता पुन्हा हे मिश्रण अगदी पातळ बनलं गेलेलं आहे. तर आपल्याला हे मिश्रण सतत परतत राहून मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते घट्टसर असं बनलं जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण जो गूळ आहे तो वितळला गेलेला आहे. आता गूळ घातल्यामुळे हे शि मिश्रण शिजतेवेळी हातावर उडण्याची शक्यता असते, त्याच्यासाठी झाकण ठेवायचं आहे आणि एक एक मिनिटभरानंतर आपल्याला सतत हे परतत राहायचं आहे. जोपर्यंत ही कढई ह्या मिश्रणाला सोडत नाही तोपर्यंत आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक मिनिटभरानंतर पुन्हा आपण हे मिश्रण असं परतवून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण छान एकसंध बनण्यासाठी इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिश्रण मिक्स केलेलं आहे. आता हे मिश्रण ह्या आवळ्याच्या मिश्रणामध्ये घालून छान असं परतून घेऊया. संपूर्ण मिश्रण प परतून झाल्यानंतर आता याच्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हे मिश्रण असंच शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते छान असं त्याचा जोपर्यंत गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवायचं आहे. पहा, बऱ्यापैकी मिश्रण आता घट्टसर झालेलं आहे. आपल्याला ही संपूर्ण प्रोसेस करण्यासाठी जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं लागतात. तर पहा, इथे संपूर्णपणे वीस मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी हे मिश्रण कढईला सोडत आहे, याचाच अर्थ हे मिश्रण अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड घालूया आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण परतून घेऊया. तुम्ही इथे जायफळाचाही वापर करू शकता. आता हे मिश्रण एका कागदावरती किंवा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी बटर पेपरवर हे मिश्रण काढणार आहे. तर इथे मी एका बटर पेपर घेतलेला आहे, तो असा प्लेटवरती घालून त्याच्यावरती आपण आता हे सर्व मिश्रण काढून घेऊया. आणि संपूर्ण मिश्रण काढल्यानंतर आपल्याला थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण जे आहे ते पटकन गार होईल. तर पहा, या पद्धतीने मिश्रण पसरून घेऊन ते संपूर्णपणे इथे गार करून घेतलेलं आहे.
आता आपण ह्याचे छान असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असेल तर अगदी थोडासा असा तुपाचा वापर याच्यामध्ये करू शकता, जेणेकरून हाताला ला लावण्यासाठी म्हणजे त्याला छान अशी चकाकी येते. पहा, या पद्धतीने आपण आता संपूर्ण ज्या आवळा कॅन्डी आहेत त्या बनवून घेऊया. आता बनवून घेतलेल्या आवळा कॅन्डी या पद्धतीने एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बाकीच्याही आवळा कॅन्डी ज्या आहेत त्या बनवून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर डायरेक्ट ह्या पिठी साखरेमध्येही घालू शकता, पण मी सुरुवातीला या पद्धतीने संपूर्ण आवळा कॅन्डी ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत आणि नंतरच त्या पिठी साखरेमध्ये घातलेल्या आहेत. तर पहा, आवळा कॅन्डी इथे तयार आहे. आता आपण पिठी साखरेमध्ये छान अशा घोळवून घेऊया. तर तुम्ही या पद्धतीने एक एक अशी आवळा कॅन्डी पिठी साखरेमध्ये मिक्स करू शकता किंवा एकत्र जरी केला तरी चालेल. तर इथे तुम्ही पाहू शकता सर्व ज्या आवळ्या कॅन्डी आहेत त्या पिठी साखरेमध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि त्या आपल्या अगदी दोन वर्ष टिकणारी मऊसूत अशी आवळा कॅन्डी तयार झालेली आहे. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. इथे तुम्ही पाहू शकता, पहा किती मऊसूत अशी ही आवळा कॅन्डी बनली गेलेली आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.